हाय हॅलो नमस्ते, मी पूजा फूडी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
आज मी तुम्हाला काहीतरी वेगळी रेसिपी दाखवते. बघा, बऱ्याच जणांना ही रेसिपी माहीतही असेल, पण बऱ्याच जणांना कदाचित ही रेसिपी माहीत नसेल. जे लोक गावाकडचे आहेत त्यांना नक्कीच ही रेसिपी माहीत असेल. आपल्याला काय करायचे, जो आपण उन्हाळ्यामध्ये किस बनवतो ना बटाट्याचा, बघा असा वाळवलेला किस असतो बटाट्याचा, तो घ्यायचा आहे. यापासून आज मी तुम्हाला एक मस्त अशी रेसिपी दाखवणार आहे. आता तुम्ही म्हणाल की किस तर आपण नेहमी तेलामध्ये तळतो, मग पाण्यामध्ये किस टाकून नक्की काय करणार? व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमच्या लक्षात येईल. आणि हां, हा पदार्थ तुम्हा सगळ्यांनाच आवडेल याचीसुद्धा मला गॅरंटी आहे. खूप कमाल होतो, चव एवढी मस्त लागते खरंच. उपवास असतानाही करू शकता, उपवास नसेल तरी तुम्ही हा पदार्थ कसा करू शकता ते सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ कुठून पाहताय ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा. बघा, इथे मी वाळवलेला बटाट्याचा किस घेतलेला आहे, एक मुठभर किस घेतला आहे, अंदाजे घ्यायचा. त्यानंतरनं यामध्ये पाणी टाकून हा किस आधी मी स्वच्छ धुवून घेणार आहे. एक दोन पाण्याने छान असा किस धुवून घ्यायचा, कारण आपण हा उन्हामध्ये जरी वाळवला तरी थोडीफार धूळ वगैरे बसलेली असते आणि बघा थोडंसं काळपट पाणी पण निघतं त्याचं, त्यामुळे मी धुवून घेतलं आहे. आता तळताना तर आपल्याला शक्य होत नाही धुवायला, पण आपण असाही पाण्यामध्ये भिजवणार आहोत तर नक्कीच दोन पाण्याने धुवून घ्या. त्यानंतरनं बघा यामध्ये मी पाणी घालून ठेवते आहे. जास्तीत जास्त दहा मिनटासाठी, त्याच्यावर जास्त वेळ पाणी घालून ठेवायचं नाही आहे. दहा मिनटं जास्तीत जास्त, कमीत कमी पाच मिनटं हा किस असा पाण्यात भिजून द्यायचा. बघा पाच एक मिनटं झालेली आहेत, म्हणजे जवळपास सात मिनटं झाली असतील. आता हा किस मी पाण्यातनं काढून घेणार आहे. किसाचा रंगसुद्धा बदलला आहे बघा. आता हा पाण्यातनं निथळून ठेवला अशा पद्धतीने. बघा पूर्ण पाणी काढून घेतलं आहे मी. चला जास्त वेळ न घालवता आपण लगेचच फोडणी करून घेऊया. तर बघा आपल्याला यासाठी जास्त साहित्य लागणार नाही आहे. उपवासाचा किस कसा करायचा तेही पुढे सांगणार आहे, व्हिडिओ नक्कीच कंटिन्यू करा. इथे मी सुरुवातीला तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये मोहरी घालायची, त्यानंतरनं जिरं घालायचं, त्याचबरोबर लसूण पाकळ्या घालायच्या आहेत आपल्याला यामध्ये. तर बघा इथे मी भरपूर असा लसूण घातला आहे कट करून आणि कढीपत्त्याची पानं घातली. आता हे सगळं छान परतून घेऊया. मी आज लाल तिखटमधला हा किस करून दाखवते. जर तुम्हाला मिरचीचा करायचा असेल तर कोणताही मसाला न घालता फक्त हळद आणि मिरची घालायची. तर या स्टेजला तुम्ही मिरची घालू शकता बारीक कट केलेली. त्यानंतरनं कांदा घालायचा. आता हे सगळं छान असं परतून घेऊया आपण.
इथे मी दोन मीडियम साईजच्या कांद्यांचा वापर केलेला आहे. बघा, कांदा परततोय तोपर्यंत मी तुम्हाला पटकन उपवासाच्या किसाची रेसिपी सांगते. तेल गरम झालं की लगेचच हिरवी मिरची घालायची, वाटून घाला किंवा मग चिरून घातलीत तरी चालेल. मिरची परतली की लगेच त्यामध्ये जो आपण निथळून ठेवलेला किस आहे तो घालायचा, मीठ घालायचं, शेवटी शेंगदाण्याचा कूट घालायचा. सोपी रेसिपी आहे उपवासाच्या किसाची सुद्धा. चला मसाले ॲड करूया यामध्ये. बघा, सुरुवातीला हळद घातली, त्यानंतर लाल तिखट चवीनुसार घालायचं, थोडीशी बेडगी मिरची पावडर घातली आहे, त्याचबरोबर धना पावडरसुद्धा आपल्याला घालून घ्यायची. आता चवीनुसार मीठ घालूया. किसामध्ये आपण करताना त्यामध्ये मीठ असतं, त्यामुळे मिठाचं प्रमाण इथे थोडं कमी ठेवलेलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजे मीठ कमी जास्त करू शकता. हे सर्व मसाले छान असे तेलावरती आता परतवून घेतले. त्यानंतर लगेचच यामध्ये किस घालून घ्यायचा आहे. असा लाल तिखटमध्ये केलेला किससुद्धा छान होतो आणि हिरव्या मिरचीतला किससुद्धा छान होतो. जरी तुम्हाला उपवासाचा करायचा नसेल तरी मिरची घालून तुम्ही करू शकता, कांदा वगैरे लसूण वगैरे घालून तो सुद्धा किस छानच होतो आणि ह्या पद्धतीने केलेला सुद्धा मस्त होतो. बघा, अजूनही काही जिन्नस यात घालायचे आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इथे मी हा संपूर्ण किस छान असा एकजीव करून घेतला. बघा, मस्त भिजलेला आहे, अगदी परफेक्ट भिजला आहे, खूप जास्त भिजला गेला नाही आहे आणि कमीसुद्धा नाही आहे. ह्याला थोडा मवारी राहावी ना या भाजीला, म्हणून आपल्याला पाण्याचा थोडासा हात मारायचा. म्हणजे बघा, हातामध्ये थोडंसं पाणी घेऊन मी टाकले, चमच्याने मोजायचं झालं तर एक दोन तीन चमचे असतील पोहे खायचे, तेवढंच पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही आहे. आता हे सर्व छान असं एकजीव करून घेतलं. आता यामध्ये मी एक दोन ते तीन मिनिटानंतर ना शेंगदाण्याचा कूट ॲड करते. बघा, झाकण ठेवायची गरज नाही आहे, झाकण न ठेवताच ही भाजी अगदी झटपट होते. किस पूर्णपणे शिजलेला आहे, कुठेही कच्चा नव्हता, कारण तो उकडून केलेला किसा किसाचा होता तो, म्हणजे जे बटाटे उकडून केले होते त्याचा किस आहे, त्यामुळे तो पूर्णपणे शिजलेला आहे. मी दोन ते तीन मिनटं तो फक्त मीडियम फ्लेमवरती परतून घेतला, त्यानंतर शेंगदाण्याचा कूट घातला होता. आता शेंगदाण्याचा कूट घातला ना की तो थोडासा शिजावा, थोडा मऊ व्हावा म्हणून एक मिनिटभर झाकण ठेवलं. झाकण काढून घेतले. बघा, मस्त असा हा किसाची भाजी आपली तयार झालेली आहे, अप्रतिम लागते. जर कधी केली नसेल नक्की ट्राय करा. ही भाजी केल्यानंतर ना नक्कीच तुम्ही सारखी किस तळण्यापेक्षा भाजी करणं जास्त पसंत कराल. आणि बऱ्याचदा काय होतं, घरामध्ये भाजीला जर काही नसेल तर असं पटकनी किस तर घरामध्ये आता उन्हाळ्यानंतर सगळ्यांकडेच अवेलेबल असतो, एकदा करून पहा. वरतून भरपूर अशी कोथिंबीर घातली आहे. आता मिक्स करून घेऊया आणि गॅस बंद करूया. टिफिनसाठी सुद्धा उत्तम आहे आणि घरीसुद्धा खायला छानच आहे. वरण भातासोबत तर कमाल लागते ही भाजी. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. अजूनही जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करून घ्या. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. सोबतचं बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. उद्या भेटूया छानशा रेसिपीसोबत. बाय.